प्रेक्षको नमस्कार, आपल्या सर्वांचं Sadetod News मध्ये स्वागत आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र आहे, या ठिकाणी कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडू शकते आणि ज्याचा कुणाचा विजय होईल त्या उमेदवाराला नेमकं किती मतांचं मताधिक्य मिळू शकतं, याच्या अनुषंगानं आपण नुकतीच sanjay kaka patil यांचे समर्थक विमित शिरतोडे यांची मुलाखत घेतलेली होती. त्यांनी काही आकडेवारी सांगितलेली होती. आता त्याच्यानंतर आपण शरदचंद्रजी पवार गटाचे तासगाव तालुकाध्यक्ष आपल्यासोबत आहेत विश्वास तात्या पाटील, त्यांच्यासोबत याच संदर्भामध्ये चर्चा करतोय. तेही दावा करतायत की काही मतांचं मताधिक्य rohit dada patil यांना मिळू शकतं आणि रोहितदादांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडू शकते. सध्या आपल्यासोबत आहेत याच विषयावरती बातचीत करण्यासाठी विश्वास तात्या पाटील. तात्या नमस्कार.
नमस्कार.
विजयाचा दावा तुम्ही सातत्यानं करताय. अगदी दादांची पहिली जी प्रचार सभा झाली तिथून हा सगळा विजयाचा दावा सुरू आहे. मला सुरुवातीला सांगा, किती मतांचं मताधिक्य मिळू शकतं
तासगाव तालुक्यामध्ये साधारणतः 20,000च्या आसपास आम्ही जाऊ लिडिंगला तासगाव तालुक्यामध्ये.
तासगाव तालुक्यामध्ये? हां,
आणि सध्या आत्ता या स्थितीमध्ये कवठेमहांकाळमध्ये 12,000 ते 15,000चं लिडिंग मिळू शकते.
टोटल लीड तुम्हाला 30-32 हजारांचं मिळू शकतं.
30-32 हजार लिडिंग होऊ शकेल असा माझा अंदाज आहे आणि तो अभ्यासानुसार आहे. अभ्यास करून, प्रत्येक गावचा अभ्यास करून, शहराचा, दोन्ही शहराचा अभ्यास करून मी लिडिंग काढलेला आहे. अगदी अभ्यासपूर्वक तिथल्या अराजकीय, एखाद्या गावातल्या अराजकीय व्यक्तीला विचारून, एखादा नोकरदार असतो, शिक्षक असतो, कुठल्या तर खात्यात सर्व्हिसला असतो, त्यांच्याही चर्चा करून, कारण तसे अधिकारी लेवलला माझे संबंध चांगले आहेत, मी चांगले डेव्हलप केले, तर त्यांच्याशी अगदी खोलात जाऊन चर्चा करून असा ओव्हरऑल सगळ्या स्तरातील सर्व लोकांशी, सर्व गटातील अभ्यास केला, चर्चा केल्या असताना रोहित दादा कमीत कमी 30,000 मतांनी निवडून येऊ शकतात.
बरोबर. हाच दावा तिकडेही केला जातोय की 20 ते 25 हजार मतांचं लीड संजय काकांना मिळू शकतं.
10,000 कमी न दावा केला जातोय आमच्यापेक्षा.
हां हां, म्हणजे त्यांच्याकडून.
आम्ही कमीत कमी म्हणतोय आणि ह्याच्या पुढेही जाऊ शकता.
हां हां
इथे तुम्हाला आठवतंय का बघा, कवठेमहांकाळ नगरपंचायतची निवडणूक झालेली होती 3 वर्षापूर्वी.
हां हां, बरोबर.
त्यावेळेला असं वाटत होतं की आम्हाला सीटा देण्यापासून, आता तिथं सगळ्या त्या कवठेमहांकाळ शहराला माहिती आहे, सुमन वहिनींना आमदारांना यातून काढण्याचा त्याचा डाव होता आणि यांचे सेपरेट लढू दे असा सगळ्यांनाच चंग होता. आमच्यातला काही गट त्यांच्याकडे होते, आता सगळे आमच्याबरोबर आहेत, पण त्याला एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं होतं.
बरोबर.
कदाचित आम्ही जरा amdar आहे, आम्हाला जास्त सीटा हव्या आहेत या दृष्टिकोनातून आमची मागणी होती त्यावेळेला.
बरोबर.
सिटिंग आमदाराला जास्त जागा असाव्यात असा आमचा दावा होता आणि तो रास्त होता.
अगदी अगदी.
जाईल त्याच्यामध्ये सिटिंग आमदाराला आधी जे जास्त जागा दिल्या जातात, पण त्यांनी ते धुडकावून लावल्यामुळं आम्ही तिथून बाहेर पडलो.
बरोबर. बरोबर.
केवळ एका दिवसामध्ये आम्ही सगळे उमेदवार निश्चित केले आणि आम्ही लढलो. आता 2, 3, 4दा मी सांगू, मी त्याला अंदाज व्यक्त केला होता 5 ते 7 सीटा येतील, कारण मी फिरत होतो रोहित दादांच्या नगरपंचायतला, मी दादांच्या बरोबर भाषण करत होतो.
कवठेमहांकाळ नगरपंचायत.
मी आणि स्वर्गीय महादेव माळी साहेब तिथले नेते, आम्ही फिरून प्रत्येक वॉर्ड चालला होता आणि माझ्या अभ्यासानुसार मी सीट व्यक्त केलं होतं.
बरोबर. हां.
पण एवढा अंडर करंट होता, रोहित दादाचा प्रभाव असेल, काम करण्याची पद्धत असेल, आम्हाला 10 सीटा मिळाल्या, 10-11 सीटा असं नगरपंचायत त्यावेळी 10-11 सीटा मिळाल्या, जिथं 2 सीटा आम्हाला द्यायला तयार होत्या बिनविरोध करण्यासाठी, मग 2 अगदी आम्ही 4ची मागणी केली, ती 4-5ची, ती सुद्धा त्यांनी मान्य केली नाही.
कवठेमहांकाळ शहरामध्ये नगरपंचायतीसाठी त्यावेळी लीड होतं, म्हणजे नगरपंचायतीला. बरोबर. कवठेमहांकाळ शहरामध्ये लोकसभेला काय परिस्थिती होती?
आता कवठेमहांकाळ काका पाठीमाग होते, विशाल दादा जास्त होते, लिडिंग होते हो शहरामध्ये.
कवठेमहांकाळ शहरामध्ये सुद्धा,
आता या वेळेला सुद्धा हा लीड होतं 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 बरोबर.
तासगाव शहरामध्ये पण 2,500-3 हजार मतांचं लीड संजय काकांना होतं. हां, तेच ते लीड तसंच राहील का आता तासगाव शहरामध्ये?
आता कसं आहे, रोहित दादा आता त्याला आपल्याला लोकसभेचे विरोधातले उमेदवार अपक्ष म्हणून लढत होते विशाल दादा. आता पक्षावर असतं तर वेगळा आणि निकाल इथं दिसला असता तुम्हाला.
बरोबर.
अपक्ष असून सुद्धा केवळ 2,500ला बॅकला होते ते आणि ओव्हरऑल ग्रामीण भागातून लीड होते ते, अशा पद्धतीचं इथं होतं.
बरोबर.
पण आता स्वतः रोहित दादा उभा आहेत, विधानसभेची निवडणूक आहे, खासदारकीला या तालुक्यातील जनतेची सहानुभूती काकाकडे होती का तर होती काय प्रमाणात, त्याला आम्ही विरोधक म्हणून काय त्याला विरोध करणार नाही.
बरोबर.
पण आता आमदारकी ही केवळ रोहित दादांच्या किंवा आबांच्या घराची आहे, ही सर्वसामान्य जनतेच्या मनात अगदी त्यांनी घेतलेला निर्णय आहे तो आमदारकी निश्चित द्यायची.
आपण थेट
या अनुषंगानं तासगावचा विचार केला, कमीत कमी 4 ते 5 हजारानं, मी अगदी दाव्यापूर्वक बोलतोय, रोहित दादा तासगाव शहरात लीड झाला.
बरोबर. तासगाव शहरामध्ये 4,000 ते 5,000 मतांचं लीड आहे.
बघा तुम्ही, 4 ते 5 हजारानं तासगाव शहरामध्ये लीड झाला.
ठीक आहे. तालुक्यातली काही आकडेवारी तुमच्याकडे आहे तासगाव तालुक्यात?
हो आहे ना, मी काढलेले आहे, मी फिरून ते सगळे गाव वाईज मी अभ्यास केलेला आहे या गोष्टी.
थोडा ओझरता उल्लेख त्याचा येऊ दे, म्हणजे किती?
हा करू ना मी आता गाव वाईज मी सांगतो तुम्हाला, म्हणजे त्याचं तुम्हाला काय त्यात काय शंका वाटली, एखादं गाव या बाजूला त्या बाजूला तुमच्या अभ्यास, कारण आम्ही आमचं बाजू सांगणार, ते त्यांची बाजू सांगणार, पण मीडिया एक अशी यंत्रणा आहे ती अगदी समांतर अभ्यास करत असते.
बरोबर. बरोबर.
पहिलं गाव आमचं येळावी, येळावी गावामध्ये आज परिस्थिती एवढी चांगली आहे, तिथं सगळे गट एकच झालेत. काँग्रेसचा जो आदरणीय विजय अण्णांचा गट होता तो आमच्या बाजूला आहे, खासदार विशाल दादांचा गट, शिवाय आमचे तिथले जुने नेते आहेत अनिल नाना पाटील, विश्वास तात्या, तोही गट आहे.
बरोबर.
दुसरे बाळासाहेब पाटील म्हणून आमचे हे आहेत युवा नेते आहेत, ते आमच्या बरोबर आहेत.
बरोबर.
ओव्हरऑल विचार करता 800 ते 1000 मताचा आम्ही येळावीत लिडिंग घेऊ.
येळावीमध्ये. हां.
जुळेवाडी साधारणतः त्यामध्ये एवढी कामं झाली त्या गावात, साधारणतः एक 150 मताचं लिडिंग आम्हाला जुळेवाडीत मिळेल.
जुळवाडीमध्ये.
हा, सुमारे 150 मताचं कमीत कमी लिडिंग मिळेल. त्यानंतर नेहरू नगर, नेहरूमध्ये एवढी प्रभावी कामं वहिनींनी केलेली आहेत आणि नेहरू नगर नेहमी आबांचा बालेकिल्ला ठरलेला आहे गाव.
बरोबर.
कमीत कमी आम्ही 700 मतात लिडिंग घेऊ तिथं.
नेहरू नगरमध्ये. हां.
हा, 700 मतात लिडिंग घेऊ.
त्यानंतर आलं निमणी. आता निमणीमध्ये तसं दोन गट स्ट्रॉंग आहेत, अमुक आहेत, अमुक असा विषय.
बरोबर.
250 ते 300 पर्यंत आम्ही निमणीत लिडिंग घेऊ. आमच्या कामाच्या जोरावर बोलतो.
अगदी.
रोहितदादाचे काम असतील, वहिनींचे काम असतील. त्यानंतर नागाव निमणी असेल, निमणी असेल, निमणीमध्ये सॉरी आता निमणीच सांगितलं 250 मताचं, तर नागाव निमणीमध्ये 250 मताचा आम्ही लिडिंग घेऊ सुमारे.
बरोबर.
त्या तुर्चीमध्ये आता दोन्ही गट एक आहेत, समन्वय आमचा चांगल्या पद्धतीने, कमीत कमी 500 मताचं लिडिंग आम्ही तुर्चीमध्ये घेऊ.
तुर्चीमध्ये. हां.
राजापूरमध्ये साधारणतः 400 मताचं लिडिंग घेऊ.
हं.
ढवळीमध्ये 300 मताचं लिडिंग घेऊ.
हं.
वंजारवाडीमध्ये 250 मताचं लिडिंग घेऊ.
हं.
साधारणतः तासगाव शहर आलं.
हं.
आता तासगाव शहरामध्ये पहिल्यांदा चर्चा होते अशा, पहिल्यांदा निवडणूक लागलेले 2,500 मतांना काका पुढे जातील, 3,000 मतांना पुढे जातील, पण तसा विषय राहिलेला नाही आता.
हं. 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 हं.
ज्या आमच्या आबांची कन्या स्मिता दिदीनं गेल्या वेळची नगरपंचायतमध्ये अगदी काम एवढं स्पष्ट केलं, त्या पद्धतीने गेले 8-10 दिवस स्मिता दिदी कार्यरत आहेत आता.
हं. बरोबर. हं.
आणि स्मिता दिदीच्या या नेतृत्वाखाली काम करत असताना आत्ता तासगाव शहरामध्ये कमीत कमी 4,000 ते 5,000 लिडिंग आम्ही घेऊ, कुठल्याही परिस्थितीत 4,000 नक्कीच घेऊ.
हं. हं.
आता गाव त्यांचं चिंचणी आलं, चिंचणी होम पिच आहे, नेहमीच इथं त्यांना 4,000-4,500 लिडिंग मिळते कसल्या परिस्थितीत.
बरोबर. हं. बरोबर.
आता माझ्या मते मतदान 6,000-6,500 रुपये, 6,000-6,500 मतदान आहे त्यांचं, 5,000-5,500 पर्यंत होतं मतदान.
हं. हं. हं.
त्यापैकी आम्ही तिथं जवळजवळ 1,000 ते 1,500 मतं घेऊ, नक्की मतं घेऊ शकतो.
तुम्ही मतं घेऊ शकता त्या ठिकाणी चिंचणीला. हं.
3,000-3,500, 4,000 लिडिंग मिळेल तिथं त्यांना त्या गावामध्ये.
हं.
शेजारचं बहिरेवाडे आहे, तिथं 1,700 मतदान आहे, तिथे 100-500 लिडिंग घेऊ शकतील, त्यांचं होम पिचेस आहे.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
त्यानंतर आपण सावर्ड्याचा विचार माझ्या गावचा केला तर आता जरी सगळे गट एकत्र असले ना, आम्ही एकटा एक असलो तरी सुद्धा आम्ही निम्म्याच्या वर एक मत का होईना घेऊ गावात, असं माझं काम आहे.
हं. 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 हं.
गेल्या पहिल्यापासून मी तर सरपंच होतो, पंचायत सदस्य होतो, उपसभापती होतो, त्या माध्यमातून सावर्डे सुरूच आहे.
हं. पण सावर्डेमध्ये चुरस आहे. हं.
त्यामध्ये आम्ही कदाचित पुढेही जाऊ, हा माझा दावा आहे, इथं पुढेही जाऊ.
हं. बरोबर.
म्हणजे आज मी तेच मी 50-50% पकडतोय.
हं.
त्यानंतर कवटेकंदवरती येऊ.
हं.
कवटेकंदमध्ये एवढं चांगलं वातावरण आता शेतकरी कामगार पक्ष आमच्या बरोबर आहे, इतर सगळा अल्पसंख्याक घटक आमच्या बरोबर आहे.
हं. हं. हं.
कमीत कमी 1500 मता लिडिंग आम्ही घेऊ, 1500 मताचं कवटेकंदमध्ये आम्ही लिडिंग घेऊ.
हं.
त्यानंतर नागाव कवठेमध्ये आम्ही 300 मताचं लिडिंग घेऊ, 300-350. बेंद्रीमध्ये जवळजवळ 250 मताचं, कमीत कमी 250 जास्त जाऊ शकतं. शिरगावमध्ये 150 मताचं लिडिंग घेऊ, 100 ते 150 मताचं. कुमट्यामध्ये थोडंसं जरी आम्ही कमी वाटत असलो तर स्थानिकला परिस्थिती तशी नाही आहे.
हं.
आज बरेचसे गट, बरेचसे मळ्यातल्या वस्त्या रोहित दादाच्या वहिनीच्या कामावर प्रभावित होऊन आमच्याकडे आलेले आहेत.
हं. बरोबर.
त्यामुळे जास्त काही मी सांगणार नाही, निम्म्याच्या आसपास आम्ही जाऊ, 100% निम्मी मतं आम्ही घेऊ कुमट्यामध्ये.
हं.
धुळगावमध्ये 150 ते 200 मतात लिडिंग की आमचा गड स्ट्रॉंगच आहे, तिथे विषय नाही.
हं.
त्यानंतर उपळावी, ही डिटेल्स मी अभ्यास करून काढलेला आहे, त्या गावातल्या ह्याच्यावरून काढलेलं आहे.
अगदी. हं.
उपळावीत आम्ही कमीत कमी 200 मतात लिडिंग घेऊ.
हं.
मतकुणकीत कमीत कमी 200-250 मतांचं लिडिंग घेऊ आम्ही. वासुंब्यामध्ये 250 ते 300 मतांचं लिडिंग घेऊ. मनेराजुरीमध्ये, आता मनेराजुरी हे फार मोठं मतदान आहे, 14-15 हजार मतदान आहे मनेराजुरीमध्ये.
बरोबर.
तर मनेराजुरीमध्ये आम्ही कमीत कमी 4,000 ते 4,500 मतदान घेऊ.
एवढं मतदान तुम्ही तिथं लीड घेऊ शकता तिथे.
बरेच प्रवेश झालेले आहेत. शिवाभाऊ जमदाडे त्यांचे अगदी फ्रंटचे कार्यकर्ते, 1000-1,500 मतदानाचा मालक आहे तो, ते आमच्याकडे आलेत. इंटरनल बरेचसे लोक आमच्याकडे आलेले आहेत. तानाजी लांडगे असतील, ते आमच्याकडे 2-4 वर्ष झालं आमच्याकडे आलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळं आम्ही 4-4,500 मध्ये आमचे बंडूभाऊ पवार तिथं आता जिल्हा परिषद सदस्य आहेत विद्यमान, आता माझेच सोडा, पण त्यांचं काम प्रभावी आहे.
बरोबर.
बरेच नेते आमचे त्यामध्ये आहेत. दिलीपभाऊ जमदाडे असतील, दामोदा त्या 4,500 मताचा आम्ही तिथं 100% मनेराजुरीमध्ये आम्ही लिडिंग घेऊ.
4,500 मतांचं लीड घेऊ शकता त्या ठिकाणी.
योग्यवाडी 200-250 मताचं लिडिंग मिळेल आम्हाला. पुंदीत जवळ आता पुंदीला येऊ आपण, पुंदीमध्ये 200 मताचं नक्की आम्ही लिडिंग घेऊ.
बरोबर.
आरवड्यामध्ये जवळजवळ सुमारे 500 मताचं लिडिंग घेऊ. बस्तवड्यामध्ये जवळजवळ 300 मताचं घेऊ. बलगवड्यात जवळजवळ 200-250 मताचं लिडिंग घेऊ आम्ही लिडिंग. लोढ्यामध्ये 150 मताचं घेऊ आणि कौलियामध्ये जवळजवळ 250 मताचं घेऊ आम्ही लिडिंग. डोरलीमध्ये, आता डोरली आश्चर्य वाटेल तुम्हाला, डोरलीमध्ये 100 मतं सुद्धा विरोधी पक्षाला मिळणार नाहीत अशी परिस्थिती.
नाही.
मग जवळजवळ डोरलीमध्ये आम्ही 400-450 मतं हो, अगदी अभ्यासपूर्वक बोलतोय.
हे अगदी गंभीर बोलताय तुम्ही डोरलीच.
आणि मी ज्या मतदारसंघातून पंचायत सदस्य झालो 2,500 मतांनी, त्या गाव ते डोरली त्या माझ्या मतदारसंघात, हो अगदी बरोबर त्यामध्ये आहे.
तुमच्या मतदारसंघात.
त्यानंतर वाघापूरमध्ये आम्ही 100 मतांनी लिडिंग जाऊ, 100 ते 150. खुसगावमध्ये, आता खुसगाव गाव कसं आहे, वर्ण जरी त्यांचा सरपंच दिसत असेल किंवा काय, सरपंच तो मूळचा आमच्या गटात आहे असा विषय, त्यामुळे तिथं आम्ही निम्म्यापेक्षा वर जाऊ.
म्हणजे सरपंच तुमचं काम करतायत.
नाही काम असा माझा आरोप नाहीये, पहिले सरपंच आमच्या बाजूला होते, पण आमच्यातल्या अंतर्गत जरा याच्यामुळे सरपंच तिकडे जाऊन आमचा माणूस त्यांनी घेतला ना उभा केला आणि तो सरपंच झाला असा आहे. पण आज मी ती परिस्थिती नाही, तिथे आम्ही निम्म्याच्या पुढे जाऊ खुसगावमध्ये.
बरोबर.
त्यानंतर गौरगावमध्ये 200 मताचा आम्ही लिडिंग घेऊ. बिरणवाडीमध्ये 150 मताचं लिडिंग घेऊ, बिरणगाव छोटं गाव आहे ते.
बरोबर.
वायपळ्यामध्ये सुमारे 200 मताचं कमीत कमी लिडिंग घेऊ.
वायफळ्यामध्ये.
मोठं गाव आहे, 5000 मतदार आहे तिथं. यमगरवाडीमध्ये 100-150 मताचं लिडिंग घेऊ आम्ही. जरंडीमध्ये जवळजवळ 150 ते 200 मताचं लिडिंग घेऊ.
बरोबर.
आणि डोंगरसोनमध्ये करेक्ट 250 मताचं लिडिंग आम्हाला मिळणार. दहीवडीमध्ये ते आता आबांची सासरवाडीचा आजोळच आहे, तिथं 700 मताचं आम्ही लिडिंग घेऊ. आता मी तुम्हाला आकडे सांगतोय, ह्या आसपासच लिडिंग आमचं राहणार 100%. सिद्धेवाडीमध्ये सुमारे चांगलं वातावरण आहे, 300 मताचं लिडिंग घेऊ. सावळजमध्ये 1,500 ते 2,000 लिडिंग आम्ही घेऊ.
इतकं लीड येऊ शकतं सावळजमध्ये.
येऊ शकतं. सावळजमध्ये एवढं चांगलं वातावरण आहे आणि आबांचा तो मूळ जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे. जिल्हा परिषद सदस्य असताना, amdar असताना, मंत्री असताना, तदनंतर वहिनी असतील आबांच्या नंतर रोहितदादा असतील, त्या मतदारसंघात सुरुवात झाली, त्यामुळे तिथे चांगलं लिडिंग आपल्याला मिळू शकलं.
आबांच्या राजकारणाची सुरुवातच तिथून झाली होती.
आज मितीत चांगलं वातावरण आहे. अंजनीमध्ये सुमारे 1,500 ते 2,000 लिडिंग घेऊ आपण, गावचं आहे.
त्यांचं गावच आहे रोहितदादांचं.
वजर चौंड्यामध्ये 300 मताचं, तब्बल 300 मताचं गाव छोटा आहे तरी सुद्धा लिडिंग. गावांमधून 400-500 मता लिडिंग मिळेल आपल्याला. जरी काय वेगळं वातावरण असेल तर 400 मताला मरण नाही. वडगावमध्ये थोडंसं कमी जास्त जरी असलं तरी आम्ही 150 मतात लिडिंग तिथे घेऊ आम्ही कुठल्याही परिस्थितीत. लोकरेवाडी 150 मतात लिडिंग घेऊ आम्ही, आणि नागेवाडीमध्ये 300 ते 400 मताचा आम्ही लिडिंग घेऊ, त्याहूनही जादाच.
टोटल किती किती होते लीड सगळं किती होतं?
टोटल साधारणतः 25,680 मताचं लिडिंग धरलं तासगाव तालुक्यात मिळेल.
इतकं लीड तुम्हाला तासगाव तालुक्यात आहे.
आणि आता हे लिडिंग धरले, पण आपण जर चिंचणी बहिरेवाडी वजा केले तर साधारणतः ते लिडिंग 21,000 वरती येते, 21,100 मतावर येईल.
हां.
तासगाव तालुक्यातून आम्हाला 21,000 लिडिंग ठरल्यासारखं आहे, यात बदल होणार नाही. 21च्या वर आम्ही जाऊ पण खाली येणार अजिबात येणार नाही.
21च्या खाली येणार नाही तुम्ही.
21च्या वर लिडिंग परफेक्ट. मला 23 तारखेला फोन करायचा पहिला तुम्ही.
हे प्रेक्षक बघतायत.
हो, 100% बघ. आणि कसं आहे, मी आता तुम्हाला माहिती आहे, मी गावचा, माझ्या गावचा सदस्य 2002 ते 7 होतो.
हो.
त्यानंतर नंतर मी ग्रामपंचायत उभा केली, त्यानंतर उपसरपंच झालो, त्यानंतर पंचायत सदस्य झालो.
बरोबर.
मला काही काळ आबा असताना मला उपसभापती पदी, त्यामुळं तालुक्याचा गावाचा अभ्यास झाला, तालुक्याचा अभ्यास झाला. आता अध्यक्ष म्हणून तालुक्याचा अभ्यास करतोय मी. माझा अनुभव वार्डा वार्डा माझं म्हणजे जजमेंट सांगतो, कुठल्याही गावातला वार्डाचा विचार तरी मी सांगतो लिडिंग किती मिळणार किंवा किती आपण मागवायचो त्या वार्डामध्ये.
बरोबर.
एवढा परफेक्ट अभ्यास आहे माझा. निकाल, माझा अंदाज कधी खोटा होत नाही.
कवठेमहांकाळ शहर आणि कवठेमहांकाळ तालुका काय होईल?
आता कवठेमहांकाळ साधारणतः 14-15 हजार मतदार कवठेमहांकाळमध्ये आहे.
शहराचं.
शहराचं फक्त सांगतो, बाकीचं ओव्हरऑल सांगतो. यामध्ये कमीत कमी 1,500 ते 2,000 लिडिंग आम्ही कवठेमहांकाळ शहरामध्ये 1,500 ते 2,000 आम्ही लिडिंगवर असू, कमीत कमी सांगतो 1,500 तर नक्कीच.
कवठेमहांकाळ शहरामध्ये घ्या.
आणि ओव्हरऑल बाकीचं केलं, बाकीची गावं बघितली, 7 8 7 8 9 7 8 9 अशा पद्धतीचं आम्हाला लिडिंग मिळेल.
म्हणजे तुम्ही काटावरचं सांगताय खरं तर.
हा नाही नाही, कमीत कमी लिडिंग धरून प्रत्येक गावचं लिडिंग 500 असेल तर 250 धरायचं, 1000 असेल तर 500 धरायचं, 100 असेल तर 50 धरायचं, असं पकडून गावातल्या तिथल्या स्थानिक नेत्यांचा, अराजकीय लोक काय काय माहिती संबंधित आहेत, मी पहिल्यांदा बोललो आपल्या डिबेटमध्ये, त्या लोकांना विचारून सुद्धा कवठेमहांकाळचा अंदाज काढला
म्हणजे पण याचा अर्थ तासगाव तालुक्यात तुम्ही प्लसमध्ये आहे.
प्लस मध्ये आहे.
कवठेमहांकाळ तसं निर्णायक ठरेल असं वाटते तुमच्या आकडेवारीवरून.
आता 12,000 लिडिंग मध्ये 10,000 कमी नाही. तुम्ही जे टस्सल फाईट म्हणताय तो अंदाज धरूनच आम्ही कमी धरलाय ना. पण ऐका मी काय सांगतोय, रोहित दादा पहिल्यांदा सांगितलं, रोहित दादाची ही निवडणूक ही विधानसभेची जशी नगरपंचायतची कवठेमहांकाळ शहराची निवडणूक झाली तशी नाही झाली तर मला विचारायचं, तशीच होणार निवडणूक.
नेमके तशी निवडणूक होईल.
आणि आम्ही सांगतोय त्याहीपेक्षा लीड जाणार. आता ही दोन्ही पकडलं 30-32 हजार जाते. मी परवा तुमच्या डिबेटला तेच सांगितले, कमीत कमी 30,000 लिडिंग आहे, कमी जास्त 1-2 हजार इकडे तिकडे.
हे या लीडचा दावा त्यांच्याकडून सुद्धा केला जातोय सध्या.
असेल बरं, असेल नाही.
21 ते 25 हजार मतांचा.
कसं आहे माहिती, आता उभा राहिले म्हटल्यानंतर काकांनी एवढं काम केलं तर कामं सांगतायत, हे करतायत, ते सांगणार आहे काय? कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही खासदारकीला पाहिलं, खासदारकीला या आमच्या तासगाव कवठेमहांकाळ सुमारे 10,000च्या वर दादा काका बॅगला आहेत. वास्तविक बघता विशाल दादा पाटील हे नवीन उमेदवार होते, गेलेला पराभूत काकांच्या विरोधात झालेले होते. नवीन उमेदवार असताना सुद्धा तुम्ही तब्बल या जिल्ह्यामध्ये 10 वर्ष खासदारकी केली, त्यानंतर तुम्ही निवडणुकीला उभा राहिला. 10 वर्षाच्या कामावर तुम्ही विजय व्हायला पाहिजे होतं, विजय व्हायला पाहिजे तुम्ही विजय व्हायला पाहिजे.
पण ज्या बरोबर.
तुमचा का पराभव झाला लाख मला मताने? आता ते म्हणतायत आमच्याशी गद्दारी केली. अरे गद्दारी कोणी केली तर काम तुमचं बोललं पाहिजे ना. कामावर गद्दारी कोण करतोय, कोण कोणाच्या गद्दारीवर तुम्ही किंवा कोणाच्या मेहरबानी निवडून येत नसता तर आपल्या विकासाच्या कामावर निवडून यावं लागतं.
त्यांनी काम केलं नाही असं म्हणायचं.
हा मग काय, नाहीतर पडलेच नसते ना काका. हे मी बोलत नाही, काम बोलतोय,
अर्थात rohit dada patil विजयी होतील आणि या मतदारसंघामध्ये amdar म्हणून निवडून येतील असं तुम्हाला म्हणायचं.
ही इतिहास बोलतोय. नक्कीच
तेव्हा प्रेक्षको, नुकतीच आपण महायुतीचे जे उमेदवार आहेत sanjay kaka patil यांचे समर्थक विमित शिरतोडे यांची याच संदर्भात मुलाखत घेतली होती. त्यांनी काही मतांचा अगदी 21,000 मतांचंच मताधिक्य घेऊन संजय काका इथं amdar होतील असं सांगितलं. सध्या आपल्यासोबत या मुलाखतीमध्ये होते rohit dada patil यांचे समर्थक आणि शरदचंद्र पवार गटाचे तासगाव तालुका अध्यक्ष विश्वास तात्या पाटील. तात्यांनी तोच दावा केलाय किंबहुना त्यांनी सांगितलं की त्यांनी जे आकडेवारीचा तपशील दिला त्याच्यामध्ये एकही आकडा इकडे तिकडे सहसा होणार नाही, थोडं कमी जास्त होऊ शकतं, पण त्यांना तासगाव तालुक्यामध्ये किती 21,000 मतांचं 20 ते 21,000 मताचं लीड मिळू शकतं आणि 9 ते 10,000 मतांचं लीड तुम्ही कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये, अर्थात तब्बल 30,000 मतांचं लीड घेऊन rohit dada patil विजयी होतील, amdar होतील हे त्यांनी सांगितलेलं आहे.
20 ते 21 हजार मतांची
अवघ्या 2 ते 3 दिवसांवरती इलेक्शन आहे, तिथून पुढे 2 दिवसामध्ये या निवडणुकीचा निकाल सुद्धा लागणार आहे.
निकाल.
आपण पाहणार आहोत की दोन्ही बाजूच्या समर्थकांनी त्यांच्या आकडेवारीसह विजयाचा दावा केलेला आहे. नेमका विजय कुणाचा होतोय, विजयाची माळ कुणाच्या गळ्यामध्ये पडते. तेव्हा अजूनही 2 दिवस आपण या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. आमच्या सडेतोड न्यूजला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तात्या, आपण या मुलाखतीमध्ये आम्हाला वेळ दिलात, मनापासून आभार.
नमस्कार.